नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी बेरीपासून लाडू. तर बघा, इथं मी घरच्या घरी तूप तयार केलेलं होतं आणि ते तूप तयार केल्यानंतर जी बेरी निघते, जो खालचा भाग असतो, कोणी कोणी याला खवा पण म्हणतात. तर मी ह्या बेरीपासून किंवा खवापासून आज लाडू बनवणार आहे आणि एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे मी आणि कमी साहित्यात आपण लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. तर बघा, मी इथं एक वाटी बेरी घेतलेली आहे, या वाटीचं माप आहे. तर एक वाटी बेरी घेतलेली आहे, तर एक वाटी साखर घेतलेली आहे आणि इकडे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर याच वाटीचं माप आहे पूर्ण, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी साखर आणि याच वाटीचं माप आहे बेरी. तर आपण या तीन वस्तूंपासून आज मस्त लाडू बनवणार आहोत. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा, इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये आपण जी बेरी घेतलेली आहे ती बेरी टाकू आता, कारण मी बेरी फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती थोडी कडक झालेली आहे. तर तिला आता आपण थोडं गरम करून असं पातळ करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तूप पण आहे थोडंसं. छान असं वितळून घ्यायचं आहे मस्त. गरम झाल्यानंतर छान मोकळा मोकळा भाग करून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं छान असं गॅसवरती छान छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेरी छान जे आपले असे त्या गठोळ्या तयार झालेल्या आहेत, ह्या गठोळ्या छान अशा मोडून घ्यायच्या आहेत. पण त्याच्यात तूप आहे थोडंसं, त्याच्यामुळे ते पटकन मोडून जातील या गठोळ्या. आपण काही वेळेस बेरी फेकून देतो, फेकून न देता छान अशी बर्फी किंवा लाडू करू शकतो. तर मी आज लाडू बनवणार आहे. सगळेजण बेरी खात नाही, बेरीमध्ये पण आपण जर साखर टाकून खाल्ली तर खूप छान लागते, पण मग सगळ्यांनाच आवडत नाही, म्हणून मस्त मी आज लाडू दाखवणार आहे.
तर बघा छान मोकळे मोकळे झालेले आहे मस्त बेरी. आता याच्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आणि छान असं कमी गॅसवरती हे पीठ सुद्धा छान भाजून घ्यायचं याच्यामध्येच बेरीसोबतच. आणि असं ढवळतच राहायचं आहे, नाही तर खाली पीठ करपून जाईल म्हणून कमी गॅसवरती ढवळतच राहायचे. आणि छान अशा मध्ये ज्या गठोळ्या दिसत आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. एकजीव करून घ्यायचे बेरी आणि गव्हाचे पीठ कणिक हे एकजीव करून घ्यायचे छान. छान असा खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला ही कणिक छान अशी भाजून घ्यायची आहे बेरीसोबत. खूप पौष्टिक लाडू आहेत हे मस्त बेरीचे लाडू. तर बघा मी 5 मिनिटं कमी गॅसवरती छान असं गव्हाचं पीठ छान भाजून घेतलेलं आहे बेरीसोबत आणि खूप छान झालेलं आहे पीठ तयार, कलरही चेंज झालेला आहे मस्त. आता आपण हे पीठ काढून घेऊ. तर आता बघा मी ज्या कढईत आपण गव्हाचं पीठ भाजलं त्याच कढईत आता आपल्याला साखरचा पाक करून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली होती आणि अर्धी वाटी पाणी टाकलं होतं त्याच्यात. छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटं लागतील आपल्याला पाक तयार करायला. तर बघा भरपूर साखर वितळलेली आहे आता आणि असं ढवळतच राहायचं आहे.
तर मी तर साखर घेतलेली आहे, तुम्ही साखरऐवजी गूळ पण घेऊ शकता. माझ्याकडे गूळ अवेलेबल नव्हता म्हणून मग मी साखर घेतलेली आहे. तर बघा आता आपण बघू पाक तयार झाला का बरं. बघू शकता तुम्ही 50% पाक तयार झालेला आहे आणि बघा गोळी पण जमा होते, म्हणजे 50 ते 60% पाक तयार झालेला आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं बेरी आणि गव्हाचं पीठ, ते आता छान याच्यात मिक्स करून घेऊ पाकमध्येच. छान असं मिक्स करायचं आहे. आता मी परत 2 ते 3 मिनटं छान असं हे मिश्रण मिक्स करून घेईल. जोपर्यंत बेरी कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. बघा कढईला आता मिश्रण सोडते, बघू शकता तुम्ही. तुम्ही लाडू पण बनवू शकता आता किंवा बर्फी पण करू शकता, पण मी लाडूच करणार आहे. छान तयार झालेले आहे मस्त बघा. आता हे रेडी झालेलं आहे मिश्रण, एकच नंबर आता लाडू तयार होतील. आणि मी एकदम सोपी पद्धत सांगितली आणि शॉर्टकट दाखवणार आहे मी.
आता गॅस बंद करायचा आहे. इथं बघा मी एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे. खूप छान असा खमंग वास सुटलेला आहे मस्त. थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा खोबरं, खारीक असं घालू शकता, पण मी कमी साहित्याची रेसिपी दाखवलेली आहे. तसंच थंड करून घ्यायचं आहे मस्त, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. थोडंसं 5 मिनटं थंड होऊ देणार आहे. नंतर आपण आता याचे लाडू तयार करून घेऊ. तर थंड झालेले आहे आता मिश्रण मस्त. आणि इकडे बघा थोडं पाणी घेतलेलं आहे, कारण थोडं नॉर्मल अजून कोमटच आहे, तर मी थोडं हातांना पाणी लावून घेणार आहे. आणि आता आपण याचे असे लाडू तयार करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी साईज करा, मी मीडियमच करणार आहे. तर बघा किती छान लाडू तयार झालेला आहे, मस्त एकच नंबर झालेला आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण आता लाडू तयार करून घेणार आहे. आणि हातांना पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे लाडू पटकन बांधला जातो आणि चटके पण लागत नाही हातांना. तर बघा छान झालेला आहे मस्त गोल. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण लाडू तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप छान तयार झालेले आहेत लाडू मस्त. तुपाच्या बेरीपासून पौष्टिक लाडू असे एकच नंबर लाडू झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा घरी तयार करून बघा आणि खाऊन बघा आणि कसे काय झाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.